नमस्कार मंडळी, Takshu Chi Marathi Rasoiमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण दिवाळी विशेष बनवणार आहे नानखटाई गव्हाच्या पिठाची. एकदम सोपी पद्धत, बेकरी स्टाईल खुसखुशीत, वाटणारच नाही तुम्हाला की ही गव्हाची पिठाची आहे की मैद्याची, कोणती ओळखू शकणार नाही. तर चला आपण लवकरात लवकर बनवायला स्टार्ट करूया. सगळ्यात आधी मिक्सीचं एक भांडं घेतलं आहे, त्यामध्ये मी अर्धा कप साखर घेतली आहे. ठीक आहे, तुम्हाला माप एकदम बरोबर ठेवायचं आहे, कपाऐवजी तुम्ही वाटी पण घेऊ शकता. ज्या कपाने मी साखर घेतली आहे तोच कप मला नंतर पण लागणार आहे. त्यानंतर विलायची टाकली आहे यामध्ये. विलायचीची पूड तुमच्याकडे असेल ते तुम्ही टाकू शकता. मी साखरेमध्ये वाटून घेते, व्यवस्थित बारीक होते म्हणून याला आपण वाटून घेऊया. साखर बघा मी वाटून घेतली एकदम बारीक. जर तुम्हाला असं वाटते की साखर जाड आहे तर तुम्ही चाळणीने जाळून घ्यायची आहे त्याला. ठीक आहे, मी माझी बारीक आहे म्हणून मला गाळायची गरज नाही पडली आहे. त्यानंतर एका भांड्यामध्ये आपण याला काढूया आणि तूप घेतलं आहे मी. ज्या कपाने मी साखर घेतली होती त्याच कपाने तूप घेतलं आहे. तूप आणि साखर आपल्याला फेटायची आहे. त्यानंतर मी थोडासा याच्यात सोडा टाकला आहे खाण्याचा आणि ज्या चमच्याने मी सोडा टाकला आहे त्याच चमच्याने मी 2 चमच दही पण याच्यामध्ये ॲड केला आहे. तुम्ही थोडं मीठ पण, आणि याला आपल्याला व्यवस्थित एकदम मिक्स करायचं आहे. कमीत कमी 10 मिनटं तुम्ही याला व्यवस्थित मिक्स करा. मिक्स केल्यानंतर मी यामध्ये पीठ टाकलं आहे. तर मी 1 कप घेतलं आहे यामध्ये. आधी थोडं थोडंच टाकायचं, एकदम नाही टाकायचं. हे बघा मिश्रण तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित झालं आहे. यामध्ये आणखी थोडंसं आपण टाकू शकतो, एकदम म्हणजे थोडंसं नरम वाटतंय म्हणून मी आणखी थोडंसं पीठ याच्यामध्ये टाकलं आहे, ते तुम्हाला मी दाखवायचं याच्यामध्ये मिक्स झालं आहे. त्यानंतर लिंबूसारखे छोटे छोटे आपल्याला पेढे बनवून घ्यायचे याचे आणि अलगद हाताने दाबायचं आहे, एकदम प्रेस नाही करायचं आहे, अलगद एकदम. आणि अलगदच आपल्याला पीठ पण हे करायचं, एकदम हाताने चोळायचं नाही आहे. त्यानंतर एका प्लेट घेतली मी, प्लेटमध्ये त्याला व्यवस्थित मी गोळे लावून घेतले. गोळे लावताना आपल्याला अंतर इतकंच ठेवायचं आहे, कारण की ती पसरते. पिस्तेचे काप लावले मी, त्यामध्ये तुम्ही काजू बदाम काय पण लावू शकता. कढईला मी प्रीहीट केलं होतं 10 मिनिट. त्यानंतर आपण हे ताट व्यवस्थित यामध्ये ठेवूया आणि वरतं एक ढाकण ठेवूया, एकदम पॅकबंद ढाकण पाहिजे. कमीत कमी 40 मिनिटे आपण याला मीडियम एकदम स्लो गॅसवर ठेवा. हे बघा 40 मिनिटं झाली आहे. 40 मिनिटानंतर आपण बघू शकतो. नानखटाईला आधी मी चेक करून घेते सुरीनी. हे बघा अलगद एकदम सरकते आणि कडक पण झाली आहे आणि कलर पण खूप सुंदर आला आहे नानखटाईचा. Nankhatai एकदम व्यवस्थित बनली आहे, ते तुम्हाला मी प्लेटमध्ये टाकून दाखवते. हे बघा तुम्ही बघू शकता खूप छान आणि सुगंध ते इतका सुंदर येतोय ना, तुपाचं तूप टाकलंय म्हणून. तुम्ही तुपाऐवजी डालडा पण वापरू शकता, तुम्हाला जे पण वापरायचं तुम्ही वापरू शकता. हे बघा बटरमध्ये पण बनवू शकता, बटर नानखटाई पण बनवू शकते.
तर ही दिवाळीला तुम्ही ही वाली रेसिपी नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा की तुमची नानकटाई कशी झाली होती. तर आणि माझं तुम्ही स्टार्टिंगला बघितलं आहे की तूप थोडं पातळ होतं, तुम्ही जर घट्ट तूप घेतलं तर आणखी चांगलं राहणार. माझं एकदम म्हणजे मला लवकर पण बनवायची होती आणि पातळ तूप होतं म्हणून मी पातळच तूप टाकलं, तरी पण माझी नानकटाई खूप छान झाली आहे. पातळ तुपामध्ये पण खूप लोकं म्हणतात की चांगली नाही होत, पण माझी तर खूप छान झाली आहे. तर चला नक्की ट्राय करा. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरात लवकर भेटूया. तर चलिया, बाय.